तर मित्रांनो, फायनली आपलं दर्शन झालेलं आहे. आपलं पहिलं ज्योतिर्लिंग होतं भीमेशंकर आणि भीमाशंकरचं छानपैकी आतमध्ये गाभाऱ्यात जाऊन आणि अभिषेक करून झालेला आहे आणि छानपैकी असं दर्शन झालेलं आहे. सकाळची वेळ होती, त्यामुळे गर्दी थोडी कमी होती आणि आम्हाला प्रसाद म्हणून हा श्रीफळ दिलेला आहे आणि मस्तपैकी या 12 ज्योतिर्लिंगाच्या ह्या यात्रेची आता सुरुवात झालेली आहे. चला तर आता आपण आहोत त्र्यंबकेश्वरला आणि आता आपण निघणार आहोत. चला तर आजचा हा ब्लॉग हा पूर्ण त्र्यंबकेश्वरपर्यंत असणार आहे. आज काय काय होतं आहे, पहिलाच दिवस आहे. पहिल्या दिवसामध्ये आपण 1 ते 2 ज्योतिर्लिंग करण्याचा आपला हा मानस असणार आहे. दर्शन कसं आलं?
दर्शन VIP दर्शन चांगलं झालं.
VIP दर्शन झालेलं आहे.
VIP दर्शन.
पहिल्या ज्योतिर्लिंगाला VIP दर्शन, त्यामुळे एकदम आनंदित. आता सकाळची वेळ आहे, उजेडायला लागले आणि तुम्ही बघू शकता धुकं सगळीकडे धुकं चालू आलं. हे बघा धुकं. भीमाशंकरचा परिसरच असा आहे की तुम्हाला इथं धुकं बघायला भेटतं. पाऊस काय तर बोलायलाच नको. आता बघा हळूहळू गर्दी वाढायला लागलेली आहे. आता 6:30 वाजले. 6:30 वाजता तुम्ही धुकं बघितलं असेल, सगळ्या बाजूने धुकं आणि गाडी आपण इथं लावलेली आहे. आता गाडी घेऊन डायरेक्ट त्र्यंबकेश्वर. तर मित्रांनो, सकाळचे वाजले 9:30 आणि आता आम्ही नारायणगावमध्ये असलेल्या स्पेशल मिसळला थांबलो, ती म्हणजे परिवार मिसळ. योगेश पण चाललाय. मिसळ खूप टेस्टी होती. पटपटा मिसळ आणि पाव आले, मस्तपैकी खाल्ले आणि मिसळ खाऊन आता आम्ही पुन्हा एकदा निघालो आहे पुढच्या प्रवासाला. मिसळ टेस्टी असल्यामुळे भरपूर खाल्ले. आता झोपायची वेळ असं वाटायला लागलं आहे. पाण्याच्या बाटल्या घेऊन टेन्शनमध्ये.
माझ्या वाटलं टेन्शन मध्ये.
टेन्शनमध्ये जरा गाडी चालू होत नाही त्याची, विंटेज कार, त्यामुळं घरनं फोन येतात त्याला. वहिनी बघत असेल तर बघा, तुमच्यामुळे किती विचारत आहे. शीतलला म्हणलं तुमच्यामुळे किती विचारत आहे बघा, फिरायला येऊन सुद्धा तिकडे घरचाच विचार आहे त्याला.
बिझनेस.
तर व्हिडिओ बघत असेल तर सांगा त्याला, तुम्ही जरा 4-5 दिवस जरा त्याला टेन्शन देऊ नका काही दिवस.
साहेब.
जाता जाता आठवलं की आपल्याला आता जेवण आपण स्वतःच बनवणार आहे, त्यामुळं जेवण बनवण्यासाठी आम्ही संगमनेर इथं असलेल्या एका डीमार्टमध्ये गेलो. तिथनं लागणाऱ्या सगळ्या वस्तू पटपट घेतल्या, कारण की पुढं जायला उशीर होणार होता, कारण की संध्याकाळपर्यंत आपल्याला त्र्यंबकेश्वरपर्यंत पोचायचं होतं. फायनली आम्ही त्र्यंबकेश्वरपर्यंत पोचलो आहे आणि जर तुम्ही बघू शकताय समोर दिसतोय तो ब्रह्मगिरी पर्वत, ब्रह्मगिरी पर्वत. आणि आता आम्ही गेटच्या जवळ आलो आहे आणि याच ठिकाणी गाडी पार्क करणार आहे, कारण की इथनं थोड्या अंतरावरतीच मंदिर आहे.
आपल्या महाराष्ट्रामध्ये असलेलं दुसरं ज्योतिर्लिंग जे की त्र्यंबकेश्वर येथे, नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथे. आणि आत्ता मी गाडी लावलेली आहे पार्किंगला आणि आज थोडीशी गर्दी कमी आहे असे लोक इथं म्हणतात आहे. आणि गर्दी कमी असली तरी तशी मला बरीच गर्दी दिसते. तर आता आम्ही चाललो आहे सगळेजण गाडीमधनं आता बॅगातली कपडे घेतलेले आणि आता चाललो आहे आम्ही कुंडावरती, ज्या ठिकाणी तिथं छानपैकी स्नान करणार आहे, त्याच्यानंतर दर्शन घेणार आहे. तर इथे तुम्ही जर त्र्यंबकेश्वरला आले तर तुम्हाला बाहेरच पार्किंग मिळते, त्या पार्किंगला गाडी पार्क करा, कारण की आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला लवकर पार्किंग मिळत नाही, जास्त पैसे मागतात. त्यामुळे इथे 50 रुपयामध्ये पार्किंग करून घ्या आणि आपल्या दर्शनाला जा. आता आपण तिकडं मंदिर आहे पाठीमागं साईडला, परंतु इकडं कुंड आहे, आपण कुंड्याच्या बाजूला चाललोय. गर्दी कोण म्हणते कमी आहे, भरपूर गर्दी आहे. हे बघा गर्दीच गर्दी. आणि काय घ्यायचं कागद, तर आजूबाजूला जेवढी दुकानं दिसतात आहे ना सगळी मसाल्याची दुकानं आहे, एकदम घमंग असा वास सुटलाय. आणि कुंडवरती, कुंड्याच्या बाजूला जास्त लोक दिसत नाही मला असं वाटतंय, कारण तिकडनं लोक असे जातात आणि आपण मधल्या रस्त्याने चाललोय. हे बघा सगळे मसाल्याचे पदार्थ जास्त दिसतात या दुकानामध्ये. हे बघा सगळे मसाल्याचे दुकान. तर मित्रांनो मी बोललो होतो इथं मसाल्याचा वास येतोय, कारण की सगळी बाजारपेठ मसाल्याची आहे. आणि इथं बघा मसाल्यासाठी असे लाईन लावून मसाला दळून घेतात ते सगळे लोक. मसाल्याची गिरण आहे, गिरणीमध्ये छानपैकी मसाला दळतात. हे लोक बघा तिथं वेटिंगसाठी थांबल्यात, मसाल्याचा नंबर कधी येणार त्यासाठी. म्हणजे मसाला बनवायची जास्त परंपरा इथं मला असं वाटतंय. भरपूर जागी मसाला, तिकडं पण मसाल्यासाठी लाईन लागलेली आहे त्या कोपऱ्यावर. बऱ्याच जागी मसाल्याचेच गिरणी, त्याला आपण काय म्हणतो, मसाल्याचेच गिरणी जास्त दिसतात. आमची माणसं पटापट गेली वर. तर मित्रांनो आपण गंगा स्थानावरती आलो आहोत. इथं बघू शकताय दक्षिण भारतातील सिंहस्थ कुंभमेळ्याचे एकमेव ठिकाण श्री गंगा गोदावरी मंदिर, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर. तर आता आपण इथं जायचं आहे आपल्याला. इथे सगळेजण या कुंडावरती आंघोळ करतात आणि आपल्याला पण करायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय हे आहे कुंड आणि या कुंडावरती माणसं बघा, माणसं बघा किती आंघोळ करतात ते. तर इथे एक मंदिर आहे, इथे आपण तिकडनं जाऊन आंघोळ करायचं. तर आता आपल्याला याच कुंडामध्ये आंघोळ करायची आहे आणि आता आपण आंघोळ करून घेऊया, नंतर आपण मंदिराच्या दर्शनासाठी मंदिराकडे जायचं आहे. चला कपडे काढून पटकन आंघोळ करून एक डुबकी मारून घेऊया.
तर मित्रांनो, आत्ता आपण करणार आहोत या पवित्र कुंडामध्ये स्नान, जे की या स्नानाला खूप महत्त्वाचं असं स्थान आहे या कुंडामधलं, जे आपण या ठिकाणी करत असतो. तर आपण आता मस्त स्नान करूया आणि आपल्या मंदिराला दर्शनासाठी जाऊया. तर मित्रांनो, आपलं या कुंडावरती स्नान झालेलं आहे आणि स्नान झाल्यानंतर आता आपण जाणार आहोत दर्शनासाठी मंदिराकडे. तर आता थोडीशी गर्दी कमी आहे बघा, कुंडावरती जास्त लोक नाही आहे आंघोळ करण्यासाठी. आणि पाणीसुद्धा बघू शकताय, त्या मानाने स्वच्छ आहे. आणि समोर एक मंदिर आहे, एकदम सुंदर आणि खूप जुने असे मंदिराचे अवशेष आपल्याला इथे अवशेष आपण बघतोय इथं. आणि हा जो माणूस आहे हा सगळा कचरा एका बाजूला करतोय. ज्यांनी जे फुले वगैरे या ठिकाणी अर्पण केलेली आहे ती फुले इथनं तो बाजूला करतोय. आणि लोक बघा आता अशा पद्धतीने इथे आपापल्या इच्छा पूर्ण व्हावी यासाठी असे एका द्रोणामध्ये फुले आणि एक ज्योत लावून याच्यामध्ये सोडत आहे. त्र्यंबकेश्वर जे हे शिवलिंग आहे हे त्र्यंबकेश्वर गावामध्ये वसलेलं आहे. आणि या शिवलिंगाचं वैशिष्ट्य असं आहे की हे जे शिवलिंग आहे हे बाकी शिवलिंगापेक्षा अगदी वेगळं आहे, कारण की या शिवलिंगामध्ये आपल्याला ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचे एकत्रित दर्शन घेता येते. त्यामुळे हे जे मंदिर आहे हे विशेष मानले जाते. तसेच इथे असलेली गोदावरी नदीचा उगम हा या ठिकाणी असलेल्या ब्रह्मगिरी डोंगरावरनं होतो. आत्ता या घडीला जे मंदिर आपल्याला पाहायला भेटते ते द्वितीय बाजीराव पेशवे यांनी 1800मध्ये याचं बांधकाम केलं होतं. त्या वेळेचं हे मंदिर आहे. त्यावेळेस या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला होता. त्यामुळे हे मंदिर अगदी देखणं आहे आणि खरंच सुबकसुद्धा आहे, ते पाहण्यासारखं आहे. या शिवलिंगाचा उल्लेख हा स्कंदपुराण, महापुराण आणि भागवत पुराण या तिन्ही पुराणामध्ये याचा उल्लेख आढळतो आपल्याला. फायनली आपण मंदिराच्या जवळ आलो आहोत. माझं मागं मंदिर बघू शकताय. आता या मंदिरामध्ये आपल्याला दर्शनासाठी जायचं आहे. याच्या आधी आपल्याला जो VIP आपल्याकडं एक पास आहे तो आपल्याला तिथं जाऊन तो पासावरती शिक्का मारून आणायचा. आपण पहिले तिथं जाऊ आणि नंतर मंदिरामध्ये जाऊया. तर मित्रांनो, आपण मुख्य दरवाजाच्या समोर आलो आहे. हा बघू शकता दरवाजा आणि लोक पण बघू शकता भरपूर. तर मित्रांनो, दर्शनाला थोडासा वेळ आहे, त्यामुळे आम्ही मस्तपैकी आता एका भोजनालयामध्ये आलो, जिथे तुम्हाला आता मस्तपैकी व्हेज थाळी आहे अनलिमिटेड 120 रुपयाला, किती पण खा. तर आम्ही 4 थाळ्या आता मागवलेल्या आहेत सगळ्यांसाठी. आता वाजल्यात 4:15 वाजल्यात, त्यामुळे जेवायला जरा उशीर झाला आहे, कारण की स्नान वगैरे करून इथं आल्यानंतर, कारण की आमच्याकडे एक VIP pass पत्र आहे, त्याच्यामुळे आम्हाला 6 नंतर त्या ठिकाणी आम्हाला एंट्री आहे. त्यापर्यंत तोपर्यंत आम्ही जेवून घेतो आहे मस्तपैकी सगळेजण. तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये एंट्री मारलेली आहे. हे बघू शकता समोर मंदिर, इथं आपल्याला या लाईनला उभं राहायचं आहे. VIP line आहे आणि तिकडे पर्सनल लाईन आहे. तर आता VIP लाईनला पण भरपूर गर्दी दिसते आहे. फायनली मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आपलं त्र्यंबकेश्वराचं आणि बघू शकताय अगदी मंदिराच्या जवळ आहे. इथे मोबाईल अलाउड आहे मंदिराच्या परिसरामध्ये, मोबाईल तुम्हाला काय बाहेर वगैरे कुठं ठेवायला लागत नाही आहे. तर आता आपण अशा पद्धतीने या मंदिराच्या परिसरामध्ये आहे आणि खरंच खूप छान दर्शन झालं. गर्दी कमी होती त्यामुळे पटकन दर्शन झालं. त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेऊन आम्ही निघालो पुढच्या पुढच्या वाटेला, म्हणजेच छत्रपती संभाजीनगर या दिशेने. कारण की आत्ता आपल्याला जायचं होतं ते घृष्णेश्वर मंदिराचं दर्शन घेण्यासाठी, परंतु आम्हाला जाता जाता संध्याकाळ झाली, त्यामुळे आम्ही तिथेच असलेल्या एका हॉटेलच्या पार्किंगमध्ये टेंट लावून झोपायची व्यवस्था केली आणि आणलेलं जी शिदोरी होती ती खाल्ली आणि मस्तपैकी दमलो असल्या कारणाने झोपी गेलो.